नमस्ते. सुंदर अशा दिवसाच्या खूप खूप सुंदर अशा शुभेच्छा आणि श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला मका पोहा चिवडा मसाला कसा बनवतात ते दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी 300 ग्रॅम धणे, 150 ग्रॅम जिरं, 75 ग्रॅम बडीशेप, 100 ग्रॅम हळद, 150 ग्रॅम तिखट, 200 ग्रॅम मीठ, 100 ग्रॅम काळं मीठ, 75 ग्रॅम चाट मसाला एवढं साहित्य घेतलं आहे. तर आता त्याच्यामध्ये काय करायचं, तर गॅसवरती मी कढई तापत ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये धणे घातले आहेत. मीडियम गॅसवरती धणे भाजून घ्यायचे आहेत, पण ते धणे आपल्या हाताला गरम लागतील इथपर्यंतच भाजायचे आहेत. मसाला भाजतात तसे जास्त धणे भाजायचे नाही आहेत. त्याच्यानंतर मग मी जिरं टाकलं आहे आणि जिरंसुद्धा त्याच पद्धतीने भाजून घेतलं आहे. नंतर मी बडीशेप टाकून ती पण त्याच पद्धतीने भाजून घेतली. म्हणजे हाताला चटका लागतो का बघायचं, चटका लागला की काढायचा. नंतर मिरीसुद्धा भाजून घेतली आहेत आणि अशा प्रकारे आपले हे एवढे पदार्थ भाजून झालेले आहेत. आता ते आपण एकत्र करूया आणि ते पदार्थ गरम असतानाच त्याच्यामध्ये आपण हळद टाकूया आणि ती पण अशी ढवळून घेऊ, म्हणजे त्याच्यातच ती गरम होणार. नंतर लाल तिखट टाकून ते पण आपल्याला त्याच्यात ढवळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये चाट मसाला घालते आहे आणि तो चाट मसालासुद्धा असाच परतून घ्यायचा आहे. तुम्ही इथे आमचूर पावडर टाकली तरी चालेल. आणि आता मी ह्याच्यामध्ये मीठ घालते आहे आणि काळं मीठ पण घालते, काळं मीठ पण टाकते आहे. पण सॉरी, मी सांगायला विसरली की ते मसाले थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये काळं मीठ आणि साधं मीठ टाकायचं आहे. आणि पूर्ण मसाले थंड झाले की मग आपल्याला ते मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. फक्त मी सांगायला चुकली आहे, त्याच्यामुळे काय फक्त लक्षात ठेवा की मीठ घालताना सगळे पदार्थ थंड हवे आहेत आणि वाटताना पण सगळे पदार्थ थंडच पाहिजेत आपल्याला. तर असं थंड सदा सगळे पदार्थ झाले की मिक्सरमध्ये असे वाटून घ्यायचे आहेत. तर हे बघा, मी आता हे सगळा तो मसाला वाटून घेते. आपला हा सगळा मसाला वाटून झालेला आहे छानपैकी. आता तो आपण काढून घेऊया. पण तुम्हाला मी प्लेटमध्ये दाखवते किती छान दिसतोय बघा मसाला आणि सुगंध पण खूप सुंदर येतो आहे. आणि हा जवळजवळ ना आपला 1200 ग्रॅम, 1 किलो 200 ग्रॅम एवढा मसाला झालेला आहे. आणि हा मसाला वापरूनच मी मका पोहा चिवडा तयार करणार.